नमस्कार मंडळी, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सगळ्यांना संडेच्या आज हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडं तर संडे म्हणजे सण असतो, तसंच सांगायचं गेलं तर सगळे घरी असतात. तर बघा आता तर कुणी सध्या नाही आहे, जरा 12 वाजलेले. तर आता मुलं गेलेत खेळायला, तर मी टाकली. तर मुलं, मी रात्री चिकन आणून ठेवलं होतं, मी आता लवकरच चिकन त्यांनी करायला ठेवली आणि मी इकडे पोहे खायला लागले. मी काही नाश्ता नव्हता केला. तर आता बघा अनमोल पण क्लासवरनं आला, आरोही बाहेर खेळून आली आणि फोन बघत बसली. आदित्य आला खेळून आणि उघडाच बसलाय बघा, किती घाई त्याला फोन बघायची. आणि तर मी बिर्याणी ठेवली. आदित्य म्हणला मम्मी मला लय भूक लागली. त्याला मी म्हटलं थांबा बाबा जराशी, आता बिर्याणी होती अजून, बारीक गॅसवर ठेवली मी. बिर्याणी झाली की मी त्यांना जेवायला देणार. आता होतच आलेली बिर्याणी. बघा मी दिली बिर्याणी आणि फोन बघत बघत आज पप्पाचा फोन त्यांच्या हातात असतो. पप्पा गेलेत फोन देऊन बाहेर. जेवतात ते दोघं पण बिर्याणी खात खात. रविवारची एकदम मजा असते त्यांची, फोनची पण खेळायची पण. आरोही बघा आणि मी पण इथं पडले. आज रात्री मी 2-2:30 वाजेपर्यंत ते कापण्या केल्या. आमच्याकडे कापण्या म्हणतात, काही लोक याला शंकरपाळ्या म्हणतात. मी केल्या रात्री, लाईव्ह पण चालू होती, त्यामुळं मग मला आता लय झोप आली, तर मी आता झोपणार आहे. मुलं जेवतात ते तरी त्यांच्या कालव्याने काय माहीत झोपायला भेटते की नाही, कारण मुलांचा लय कालवा असतो. जरा वेळ झोपणार आणि मग नंतर जरा उठून बघू. आता तुम्ही उठले थोडा वेळ झोपून, तेव्हा काही मी कापण्या बनवलं तर सकाळी नाश्त्याला खाल्ल्या सगळ्यांनी, एवढ्याशा उरल्यात. आणि याला आमच्याकडे कापण्या म्हणतात, तुम्ही काय म्हणता नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मी त्याला आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करते. आणि सकाळच्याला मी ना चण्याची डाळ भिजायला घातली. तर मी सकाळी ना चण्याचं बेसन करणार, चण्याच्या डाळीचं. तर मग मी डाळ भिजत घातलेली बघा. आणि आरोही बघा इकडपर्यंत बॅग भरती, आदित्य बी भरतोय. दररोज आरोहीच भरते आदित्यची बॅग. आज मी म्हणलं तू भर तुझी बॅग. आणि बघा इथे मी चण्याची डाळ भिजवून ठेवली, त्याला वाटून ठेवणार आणि ह्याचं सकाळी बेसन करणार आहे. मग सकाळी तोपर्यंत वाटून मी झाकून ठेवणार आहे. बघा सकाळी मी लसूण मिरची घेतली, तर वाटून मी बेसन करणार. आता आले मी शाळेमध्ये मुलांना घ्यायला. मुलं शाळेत गेली तर 5-10 मिनिटं लवकरच आले मी, नंतर लय गर्दी होती. तर मग स्कूल सुटल्यावरती कुठं उभं राहायला पण जागा नसते. अजून 15 मिनिटं स्कूल सुटाय म्हणून गर्दी नाही एवढी, नाही तर भरपूर गर्दी असते इथं, बसायला पण जागा भेटत नाही आणि मग मुलं पण लवकर गर्दीतून दिसत नाही. तर मी शाळेत आता लवकर आली, आता पटापट काय घेतलं नाही, आले आणि जेवले. आणि बघा मुलांना जेवण दिलं. आदित्य पण झोपलाय, आरोही झोपली, अनमोल समोर अभ्यास करतोय आणि मी पण आता झोपून जाणार आहे.
कारण माझं आज लय डोकं दुखतंय. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का व्हिडिओ कसा वाटला.